सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे soyabean बाजारभाव जाहीर झालेले असून soyabean बाजारभावात वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत soyabean या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. जे शेतकरी मित्र या व्हिडिओला सर्वात आधी लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांच्याचपैकी 10 शेतकरी मित्रांना आपण देणार आहोत 10 कमांडो टॉर्च अगदी मोफत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे जळगाव. आवक 219 क्विंटलची. कमीत कमी दर 3995 रुपये, जास्तीत जास्त दर 4305 रुपये, तर सर्वसाधारण दर 4285 रुपये. पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक 21 क्विंटलची. कमीत कमी दर 3900 रुपये, जास्तीत जास्त दर 4050 रुपये, तर सर्वसाधारण दर 3975 रुपये. पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर. आवक 27 क्विंटलची. कमीत कमी दर 3900 रुपये, जास्तीत जास्त दर 4120 रुपये, तर सर्वसाधारण दर 4080 रुपये. पुढची बाजार समिती आहे पाचोरा. आवक 800 क्विंटलची. कमीत कमी दर 2800 रुपये, जास्तीत जास्त दर 4200 रुपये, तर सर्वसाधारण दर 3200 रुपये. पुढची बाजार समिती आहे सिल्लोड. आवक 42 क्विंटलची. कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4100 रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा 4100 रुपये. पुढची बाजार समिती आहे कोरेगाव. आवक 64 क्विंटलची. कमीत कमी दर 4892 रुपये, जास्तीत जास्त दर 4892 रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा 4892 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह soyabean बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.